दोन हजार सोळामध्ये आलेला sairat हा सिनेमा चांगलाच गाजला. या सिनेमात आर्ची परशासोबत सुपरहिट ठरली ते परशाचे मित्र सल्या आणि लंगड्या यांची जोडी. यात लंगड्या ही भूमिका साकारली ते अभिनेता tanaji galgunde याने. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. नुकतंच तानाजीने आरपार या चॅनलला मुलाखत देताना त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या. sairat हा सिनेमा जातीव्यवस्थेवर होता. त्याबद्दलच बोलताना त्याने स्वतःबद्दल सांगितलं. तानाजी म्हणाला, मी माझंच एक उदाहरण देतो. माझी गर्लफ्रेंड ही वेगळ्या जातीची आहे आणि मी वेगळ्या जातीचा आहे. मी जात व्यवस्था मानत नाही. मी त्या पलीकडे गेलोय. पाच सहा वर्ष मी याबद्दल घरी काहीच बोललो नाही, कारण त्यांची विचारधारा तशी नव्हती आणि त्यांना हे पटणारही नव्हतं. पण माझ्या गर्लफ्रेंडने आपण दोघं रिलेशनशिपमध्ये आहोत आणि आपण दोघं यापुढे एकत्र राहणार आहोत हे मी माझ्या घरच्यांना सांगावं असा तगादा लावला. यावर मी तिला त्यांना हे सगळं पटणार नाही, आपण आपलं एकत्र राहू, पुढे बघू काय सांगायचं तेव्हा सांगू असं म्हटलं. पण तिने खूपच आग्रह केला आणि मग एके दिवशी त्यांना हे सगळं सांगायचं ठरलं. पण मी काही बोलणार नाही, तू तुझंच काय ते बोल असं तिला म्हटलं. माझ्या पायाचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा माझी आई पुण्यात आली. तेव्हा माझी गर्लफ्रेंडही माझी काळजी घ्यायला यायची. माझ्या गर्लफ्रेंडची आईसुद्धा माझ्या आईच्याच गावची आहे, त्यामुळे तिला त्यांच्याबद्दल माहीतच होतं. आमच्याबद्दल काही माहिती नसताना माझ्या आईचं आणि माझ्या गर्लफ्रेंडचं खूप चांगलं होतं. मग माझ्या गर्लफ्रेंडने आईला आमच्याबद्दल सांगितलं. त्यानंतर मी गर्लफ्रेंडला याबद्दल विचारलं. त्यावर आई नको बोलली असं तिने सांगितलं. ती गेल्यानंतर मग माझ्या आईने माझ्यावर राग काढायला सुरुवात केली. तुला याचसाठी आम्ही इकडे पाठवलंय का, म्हणून आम्ही तुला इथे पाठवत नव्हतो, असं काय काय बोलायला लागली. त्यानंतर तिने मला त्या मुलीसोबत राहू नको असं सांगितलं. यावर मी तिला का राहू नको असं विचारलं. यावर आई दुसरी कोणीही मुलगी चालेल पण ती नको असं म्हणाली, कारण सर्व गावाला त्या मुलीची ओळख होती आणि ती कोणत्या जातीची आहे हे सुद्धा माहीत होतं. त्यामुळे दुसऱ्या जातीची मुलगी आण, आमचा जातीला विरोध नाही, पण ती मुलगी नको असं आई म्हणाली. तुम्हाला तानाजीचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.